तर नमस्कार सगळ्यांना. तर छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. पण आज सगळं काही शांत शांत आहे आणि हरवल्यासारखं वाटतंय. असं रोज एक पॉझिटिव्ह एनर्जीसोबत ब्लॉगची सुरुवात होती, तशी आज एकदम सगळं घरामध्ये सगळे म्हणजे एकदम अपसेट आहेत, म्हणजे नाराज आहेत सगळे. कारण की तुम्ही ज्यांनी कालचा ब्लॉग बघितला त्यांना माहितीच असेल की कालच आपले फौजी सुट्टी संपून गेले आणि सुट्टी संपून गेल्याच्या नंतर 2 दिवस सगळ्यांची अशीच हालत असती. तर जिथं म्हणजे लवकर काम आवरतं आमच्या दोघींचं 11-12 वाजेपर्यंत, तसं आज आता 1:30 वाजलाय आणि आत्ताशी सगळं आवरलंय. तर इथंच बसलेली होती बाल्कनीमध्ये, कारण की कालचा व्हिडिओ तुम्हाला लेट आला असेल पहा 1:30 वाजता, 1:30 1:45च्या दरम्यान. तर आभाळामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आणि मग इथंच बसून कंटिन्यू 2-2 3-3 घंटे इथं बसावं लागतं आणि इथंच एका ठिकाणी रेंज आहे आणि मग ते व्हिडिओ येतो. तर म्हणलं चला आता आजच्या ब्लॉगची सुरुवात करावा. खरं तर आज ब्लॉग बनवायचा मूड नाही आहे, पण तरी पण मग ब्लॉग जर नाही आला तर आपल्या काही ताईंना करमत नाही, म्हणजे बराच फरक पडतो सगळ्यांवरच. त्याच्यामुळं म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत थोड्याफार गोष्टी. तर रात्रीचं म्हणजे रात्रीचं 12:45 वाजता ते गेले, नंतर 2-2:30 पर्यंत मग आम्ही जागेत होतो सगळेजण. रात्री उशिरा सगळ्यांना झोपायला लेट झालं, मग सकाळी सगळेच उशिरा उठले. त्यातली त्यात आज होता संडे, त्याच्यामुळं सगळं काही निवांत चाललंय. आणि तर नमस्कार सगळ्यांना. तर छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. पण आज सगळं काही शांत शांत आहे आणि हरवल्यासारखं वाटतंय. असं रोज एक पॉझिटिव्ह एनर्जीसोबत ब्लॉगची सुरुवात होती, तशी आज एकदम सगळं घरामध्ये सगळे म्हणजे एकदम अपसेट आहेत, म्हणजे नाराज आहेत सगळे. कारण की तुम्ही ज्यांनी कालचा ब्लॉग बघितला त्यांना माहितीच असेल की कालच आपले फौजी सुट्टी संपून गेले आणि सुट्टी संपून गेल्याच्या नंतर 2 दिवस सगळ्यांची अशीच हालत असती. तर जिथं म्हणजे लवकर काम आवरतं आमच्या दोघींचं 11-12 वाजेपर्यंत, तसं आज आता 1:30 वाजलाय आणि आत्ताशी सगळं आवरलंय. तर इथंच बसलेली होती बाल्कनीमध्ये, कारण की कालचा व्हिडिओ तुम्हाला लेट आला असेल पहा 1:30 वाजता, 1:30 1:45च्या दरम्यान. तर आभाळामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आणि मग इथंच बसून कंटिन्यू 2-2 3-3 घंटे इथं बसावं लागतं आणि इथंच एका ठिकाणी रेंज आहे आणि मग तो व्हिडिओ येतो. तर म्हणलं चला आता आजच्या ब्लॉगची सुरुवात करावा. खरं तर आज ब्लॉग बनवायचा मूड नाही आहे, पण तरी पण मग ब्लॉग जर नाही आला तर आपल्या काही ताईंना करमत नाही, म्हणजे बराच फरक पडतो सगळ्यांवरच. त्याच्यामुळं म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत थोड्याफार गोष्टी. रात्रीचं 12:45 वाजता ते गेले, नंतर 2-2:30 पर्यंत मग आम्ही जागेत होतो सगळेजण. रात्री उशिरा सगळ्यांना झोपायला लेट झालं, मग सकाळी सगळेच उशिरा उठले. त्यातली त्यात आज होता संडे, त्याच्यामुळं सगळं काही निवांत चाललंय. काय रे बेटा, हे पहा ध्रुव मला काय झालं बेटा?
पप्पा कुठे आहेत? पप्पा पप्पा कुठे आहेत?
पप्पा ड्युटी गेले बेटा, आता
नाही.
येतील आता आपले 2-3 महिन्यांनी येतील पप्पा. तुला खाऊ घेऊन येणार आहेत लय लय मोठा. हा
मला लागत नाही.
येतील ना बाळ? हा
नाही.
येणार आहेत, तुला खाऊ आणणार आहेत लय मोठा, खाऊ घेऊन येणार आहेत. हा
नाही.
तर हे पहा ध्रुव पण असंच करतोय सगळ्या सारा सकाळचा, मम्मी पप्पा कुठे गेले, मम्मी पप्पा कुठे गेले. सकाळी उठल्याबरोबर पण विचारलं, पण तो आता आज उद्या असंच करणार आहे. एकदा 2-3 दिवस झाले ना मग नंतर रुळून जाईल, पण 2 दिवस असाच त्रास देणार आहे हा. आता येणार आहेत पप्पा, येणार आहेत.
नाही.
हे पहा असंच बाल्कनीत उभा राहतो आणि मग पाहतोय सारखं कुठून येते कुठून येते. आता काही किती काय तरी लहान आहे, त्याला काही एवढं समजत नाही. एकदा समजायला लागल्यावर कळन, पण तोपर्यंत असं. आणि त्याने असं केलं का मग जास्त वाईट वाटतं, जास्त असं फील होतं मनाला. आता काय करणार. <laughs> कालच्या व्हिडिओ खाली सगळ्यांनी फौजींना भरभरून असे हॅपी जर्नी म्हणून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल आमच्या कुटुंबातर्फे तुम्हा सगळ्यांना thank you so much. आणि 2 दिवसापूर्वी होता माझा बर्थडे, तर त्या पोस्ट खाली सुद्धा आणि व्हिडिओ खाली सुद्धा तुम्ही भरभरून आशीर्वाद दिले मला सगळ्यांनी, भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि thank you so much. कारण 2 दिवस झाले यांच्या जाण्याची तयारी चाललेली होती, त्याच्यामुळं रिप्लाय द्यायला काही भेटलं नाही, टाईमच नाही मिळाला, कारण तयारीमध्येच सगळा टाईम चालला होता. तर म्हणजे इतक्या कमेंट्स आल्या, इतक्या शुभेच्छा दिल्या सगळ्यांनी, मनाला म्हणजे एक बरं वाटलं की एवढे जण सगळे शुभेच्छा देत आहेत. पण म्हणजे खंत एवढाच वाटतो की रिप्लाय द्यायला टाइम मिळाला नाही. तर thank you so much सगळ्यांना पुन्हा एकदा. तर मी होते वरती, काय मन लागना काही करमना, त्याच्यामुळे वरती थांबले होते. ते खाली ताई ताईच्या ठिकाणी म्हणजे आपली बसली काहीतरी टाइमपास करीत, आणि मग मुलं टीव्ही वगैरे पाहतोय, आर्यन अभ्यास करतोय. तर असाच आता आजचा उद्याचा दिवस असा शांत शांत जाणार आहे आमचा सगळ्यांचा. मग नंतर एकदा रुटीनला लागलं की लागलंच. तर हे बा ताई काय करती?
तर आणखी जेवण वगैरे आम्हाला करायचंय, कारण म्हणजे जेवणाचं पण कुणाला आठवण यायना. आज एवढा उशीर झालाय तरी पण कुणी नाश्ता पण नाही केला आणि जेवण पण नाही केलंय. तर आता करणार आहे. आणि आज ध्रुवासाठी मग आता आमचं ठरलंय की कपकेक बनवायचा, कारण आता काहीतरी त्याला खुश करायसाठी काहीतरी करावंच लागणार आहे की नाही ताई?
कारण त्याचा लय उदास झालाय तो सकाळपासून. मग म्हणलं त्याला थोडंसं विचारलंय 2-3 वेळा. आम्ही म्हटलं पप्पा तुझ्यासाठी खाऊ आणायला गेले. कुठे गेले पप्पा ध्रुव?
हा नाही, मी म्हणलं त्याला आता विचारत होता ना, तर मी म्हणलं त्याला ड्युटी गेले म्हणून.
मम्मी, मला डोनट लागत आहे.
आता काय तेच सांगावं लागणार आहे.
मम्मी, Mummy, donut.
Donut donut उद्या बनवू ना बाळा, आता दही नाही
donut
नाही.
ना.
हा.
आता कपकेक बनवू.
दे.
हा, डोनट्स आपण उद्या बनवू.
दे.
हा, डॅडाला दही आणायला सांगू. आपलं दही संपलं ना
हा. हा.
आता 2-3 दिवस कपकेक बनवायचं बाबूला माझ्या.
कपकेक दे. हाय अगं दे.
बनवू बनवू.
बनव आता.
हा, लगेच लगेच. पहिले जेवण करून घ्यायचं. आता याला 2-3 दिवस झाले, त्याच्या आवडीच्या वरून खुश करावं लागत नाही तर दुखणं घ्यायला बसला.
हा तेच तर ना, अजून तर आंघोळ वगैरे पण घालायची त्याला, कारण म्हणलं जरा वातावरण खराब आहे, जरा उशिरा घालावं, कारण पहिलेच ऑलरेडी त्याला सर्दी वगैरे झालेली आहे. तर चल मग ताई, आता आवरून जेवण वगैरे करून घेऊ आणि मग पुढच्या कामाला लागू आपण, ऐका ना.
तर आज सकाळ सकाळ ना म्हटलं चला कढी बनवून घ्यावी. कढी आणि भात मस्त. आज काय कुणाचा जास्त जेवायचा मूड होणार नाही, त्याच्यामुळं मग चपाती भाकरी असं काही नाही म्हटलं, सिंपल कढी आणि भातच लावून द्यावा. तर मग दही पण होतं उरलेलं कालचं, तर कढीमध्ये सॉरी दह्यामध्ये पाणी टाकून पातळ करून ठेवलं आहे आणि 2 चमचे बेसन पीठ कालून इथं साईडला ठेवून देते, जेणेकरून काय होतं की कढी आपली फुटत नाही. तर कधी कधी कढी करताना काय होतं की आपण दही टाकलं गरम याच्यामध्ये की ती कढी फुटती आणि मग ती पाहायला पण चांगली वाटत नाही आणि खायला पण ऑफकोर्स चांगली, म्हणजे असं वेगळंच त्याच्यामध्ये एक प्रकारच्या गाठी गाठी बनल्या जातात. तर इथं तेलामध्ये थोडासा लसूण मी टाकलेला आहे, खुडून म्हणजे कट करून लसूण टाकलेला आहे. त्यानंतर मोहरी, जिरं याची फोडणी देणार आहे. तर कढी सगळ्यांच्याच घरात मला असं वाटतं सगळ्याच साईडला कढी खूप आवडीने खाल्ली जाते. आणि आणखी एक ट्रिक, दही जर आंबट नसलं, कढी थोडीशी आंबटच छान लागते. दही जर आंबट नसलं तर त्यामध्ये आपण थोडीसं चिंच म्हणजे चिंच पाणी पण टाकू शकतो. तर इथं पहा मी कढीपत्ता, लसूण, जिरे, मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे. अजून याच्यामध्ये मी हिंग टाकलेलं नाही आहे. आता मी हळद टाकलेली आहे, घरचीच हळद आहे. कांदा टाकून घेते. कांदा असा छान परतला. हिंग नंतर का टाकते, कारण हिंग अगोदर सगळ्यात टाकलं ना थोडंसं जळतं, त्याच्यामुळे मी नंतर हिंग टाकत असते कढीमध्ये तरी. तर मग छान असं परतल्याच्या नंतर इथं पहा मी थोडंसं हिंग टाकलंय. आणि सिंपल पद्धतीने अशा आम्ही कढी करत असतो. थोडीशी एक कढीमध्ये टेस्ट इन्हॅन्स करण्यासाठी याच्यामध्ये 1 चमचाभर साखर आम्ही दरवेळेस ॲड करत असतो, जास्त नाही, 1 चमचा. त्याने काय होतं कढीची म्हणजे एक टेस्ट बॅलन्स होते आणि खूप छान अशी टेस्ट येते कढीला. तर कांदा थोडासा परतून दिला, एक लाईट म्हणजे थोडक्यात गुलाबी कलर येऊपर्यंत परतू दिला आणि त्यामुळे थोडंसं पाणी टाकले मी. आता चवीनुसार मीठ टाकते. आता हे पाणी 2 मिनटं असंच उकळू दिलं आणि उकळू दिल्याच्या नंतर याच्यामध्ये जे बेसन पीठ कालवले होतं ना ते मी टाकून दिले. बेसन पीठ कालवलं की लगेच जे आपण दही कालवून ठेवलं होतं मी अगोदरच ते टाकते. आता गॅस मी बंद केलेला आहे. गॅस जर चालू ठेवला तर कढी लगेच आपली फुटती, म्हणजे थोडक्यात त्याच्या गाठी गाठी होत्यात. तर पाण्यामध्ये अगोदरच सगळा अर्क उतरलेला असल्यामुळे ना म्हणजे दही टाकून लगेच जरी गॅस बंद केला ना तरी आपली कढी छान मस्त अशी टेस्टी होते आणि मेन मीन्स फुटत नाही. तर गॅस बंद करूनच नंतर दही आम्ही तरी टाकतो. तुमची कशी पद्धत आहे कढी करण्याची ते नक्की सांगा, कारण बऱ्याचदा असा प्रॉब्लेम पाहायला मिळतो की कढी करताना ती फाटती म्हणजे फुटती आणि मग ती खायला चांगली लागत नाही. त्यानंतर मग ध्रुवचा मूड ठीक करण्यासाठी आज म्हटलं चला कप केक बनवावं. तर सगळ्यात अगोदर एका प्लेटवरती मी मोठी प्लेट ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून हे पातेलं मी आता प्री हीट होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर आता सगळ्यात अगोदर इथं मी अंदाजपंची प्रीमिक्स घेत आहे. जर प्रीमिक्स तुमच्याकडे नसेल तर त्या दिवशी रवा मैद्याचा जो केक दाखवलाय ना सेम ॲज it is तशी जरी प्रोसेस केली कप केक बनवण्यासाठी तरी चालेल. खूप छान असे हे कप केक होतात आणि मुलं फार आवडीने खातात. घरात छोटी मोठी पार्टी, मुलांचे बर्थडे जर असतील ना तर अगदी कमी कमी बजेटमध्ये ना हे असे कपकेक आपण बनवू शकतो. आणि हेच जर आपल्याला मार्केटमधनं आणायचे म्हणलं तर भरपूर पैसे द्यावे लागतात. साधारणतः 15-20 रुपयाला एक कपकेक मिळतो आणि 100 ते 150 रुपयात आपण घरामध्ये खूप सारे बनवू शकतो. खूप सारे म्हणजे आरामशीर 50 कपकेक 100 ते 150 रुपयात हे बनले जातात. तर अगदी घरच्या घरी विदाऊट मोल्ड कपकेक कसे बनवायचे ते तुम्ही पुढं पाहतालच. तर सिम्पल हे प्रीमिक्स पहा मी कालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे रिफाईंड ऑइल ॲड केलेलं आहे. कुठलाही वासाचं तेल याच्यामध्ये ॲड करायचं नाही, म्हणजे सरसोचं वगैरे नाही. त्यानंतर इथं मी हे इमल्शन टाकलेलं आहे, पायनॅपल इमल्शन, कारण मी पायनॅपलचं बनवते आहे. ऑप्शनल आहे, असलं तर टाका, नाहीतर इसेन्स टाकलं तरी चालेल 2-3 थेंब, किंवा नसलं इसेन्स तरी सिम्पल प्रीमिक्स कालून त्याच्यामध्ये इलायची कुटून टाकली तरी चालेल. म्हणजे असं काही नाही की ही वस्तू पाहिजे किंवा ती वस्तू पाहिजे. तर इथं पहा आता ना सगळ्यांकडेच मोल्ड असतात असं नाही आहे. तर इथे मी यूज अँड थ्रोवाले जे पेपर ग्लास आहेत आपले चहाचे ते घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हाफ हाफ म्हणजे फुगायला सुद्धा आपल्याला ह्या केकला जागा हवी ना, त्यामुळे अर्धा अर्धाच ग्लास मी इथं भरून घेतलेला आहे. तर मोल्ड असले तरी चालेल. आता हे सुद्धा कपकेक गॅसवरच दाखवतोय आम्ही, तर मायक्रोवेव्हमध्ये पण दाखवणार आहोत, त्याच्यासाठी थोडासा टाईम आहे, हळूहळू सगळं सांगितलं जाईल. तर हे सगळे पेपरचे ग्लास मी भरले, तर त्या पेपरच्या ग्लासाला कुठल्याही प्रकारचं तेल तूप काही लावलं नव्हतं. इतके इझी हे बाहेर पडतात आणि इतके छान हे कपकेक होतात, पाहणाऱ्याला कुणालाही समजणार नाही की हे घरी बनवलेत. आता तुम्ही पुढे पाहतालच. तर पहा सगळे ग्लास याच्यामध्ये मी ठेवून दिलेले आहेत. पातेल्यामध्ये पाणी मीठ असं काहीही टाकलेलं नाही. अशी कृपया अशी रेसिपी पाहताना ना व्यवस्थित स्किप न करता पाहत जा, जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींची आयडिया येईल.
तर इथं पहा 15 मिनिटामध्येच किती छान असे आपले कप केक मस्त झालेले आहेत. तर कुठेही मला काही चेक करायची गरज मला असं वाटत नाही लागन टूथपिक वगैरे घालून, कारण वरनच लगेच समजतंय. तर इथं पहा सगळे मी अगदी काहीही गरम होत नाही किंवा पेपर असल्यामुळे जळत वगैरे नाही. तुमच्या मनामध्ये असे प्रश्न येत असतील, असं काहीही होत नाही. अगदी बघा पेपर मी हा फाडून काढते. तर छान असे झालेत कप केक आपले मस्त अगदी. याला आता आपण मस्त असं डेकोरेट करूयात क्रीमनी आणि थोडेसे काही आपले डेकोरेटिव्ह शुगर बॉलनी. तर ध्रुवला हे कपकेक फार आवडतात, त्याचा मूड आज थोडासा ठीक करण्यासाठी आम्ही बनवायला घेतले. तर जेव्हा पण हे कपकेक आम्ही बनवत असतो तो पहा असा त्याला बनताना पाहायला खूप आवडतं, येऊन असा बसत असतो जवळ आणि खूप खुश होतो ते बनताना पाहिल्याच्या नंतर. त्याला खूप म्हणजे असं खायला तर आवडतंच पण पाहायला खूप आवडतं मुलांना. आजकाल मोबाईलमध्ये वगैरे भरपूर येतं हे असं बनवताना कार्टून याच्यामध्ये. तर त्या दिवशीच्या बड्डेची क्रीमसुद्धा फ्रीजमध्ये होती ऑलरेडी, तर म्हटलं मग चला इथं पहा सिम्पल तरीकानेच केलेच आज, काही म्हणजे इतकं काही डेकोरेशन केलं नाही कप केकला, कारण घाई पण खूप होती, बाहेर पण जायचं आहे, त्याच्यामुळे पटपट पटपट हे सगळं उरकून घेतलं. आणि पहा आताच किती छान दिसते. तर अगदी मला हे कप केक बनवायला ना मी सांगते बॅटर कालवायला 5 मिनटं पण नाही लागले, ठेवून दिले आणि नंतर फक्त 5 मिनटं लागले त्याला कफमधून बाहेर करून डेकोरेशन करायला. तर पाहताय तुम्ही किती छान झालेले आहे. तर ध्रुव तर खुश झालाय आणि I hope पाहून तुम्ही सुद्धा खुश झाले असाल. तर खूप इझी पद्धत आहे, तुम्ही ट्राय करून पाहू शकता. कुठल्याही प्रकारचं मोल्ड वगैरे याला काही लागत नाही, मायक्रोवेव्हची गरज नाही. अगदी इझी गॅसवर कुठल्याही ताई आपल्या घरातल्या घरात बनवून ह्या आपल्या मुलांना खाऊ घालू शकता. आणि आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करू शकता. तर आज काय झालं ना, मागचं स्टोर रूमचं आहे ना, आम्ही थोडंसं सामान बाहेर काढलं आहे, कारण तिथं आम्हाला आमचे जे जुनं ज्या ताई रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना माहीतच आहे, स्टोर रूममध्ये हे सगळं सामान होतं. याच्यामध्ये सगळं म्हणजे सामान भरलेलं आहे, अशीच घरगुती भांडी वगैरे बरोबरचं असताना सामान, कपडे वगैरे आहे, असं म्हणजे जे पण स्टोअरमध्ये ठेवायचं आहे ते. तर तिथलं थोडं काम करायचं आहे, कारण तिथं घुशींनी आणि आमचे जे ससे आहेत त्यांनी खाली सगळं फोडलंय आणि खूप अशी माती माती केली. तर मग अडचण नको म्हटलं, उगाच तिथं बिळं वगैरे बनले जातील आणि उगाचच नंतर काही तिथं दिसल्या जाईल. त्याच्यामुळे मग म्हटलं हे सगळं बाहेर काढून नाही तर छान अशा फरशा टाकून छान असा हा रूम आम्हाला बनवायचा आहे. आणि स्टोर रूम तर हा आता बनवायचाच आहे, पण पुढं मागं काय आहे की आम्ही जे सर्वंट ठेवणार आहोत ना कामासाठी, तर त्यांच्यासाठी पण मग त्यांची पण राहायची सोय आम्ही म्हणजे आम्हाला 24 आवर्स सर्वंट लागतात ना. तर मग सपोज ते आले कधी अचानक कुणी जर मिळाला आम्हाला, तर मग त्यांच्यासाठी पण आम्हाला एक रूम रेडी हवा आहेच ना. त्यामुळे मग आम्ही सगळं प्लॅनिंग करून ठेवू राहिलो, प्रिपरेशन अगोदरच करून ठेवू राहिलो. सपोज आम्हाला उद्या जरी सर्वंट मिळाले तरी पण ते इथं येऊन आरामात राहू शकतात. साईडलाच इथं एक छोटंसं किचन वगैरेचं प्लॅनिंग आहे आमचं. हे पत्र्याचं जे पण आहे ते आम्ही काढून टाकणार आहोत, म्हणजे स्टोर रूम तिकडे बनवणार आहोत. एक छान असा रूम इथं बांधायचा आमचा प्लॅन चाललाय. तर आजपासून काम हे सुरू झालेलं आहे, जेणेकरून आम्हाला अडचण येणार नाही, कारण सर्वंट तर आम्ही सापडू राहिलोय पण म्हणावं असे मिळत नाही, आणि मिळाले की मग आम्ही त्यांना सोडणार नाही, लगेच मग ठेवून घेणार आहोत. तर त्या पद्धतीने आमची पूर्व तयारी चालू आहे इथं.
तर मला असं वाटतंय ताई की काय करायला पाहिजे आपण, तर आपलं तर जंगल विला चॅनल रेसिपीचा आहे तिकडं सेपरेट, पण त्याच्यावर जसं जमन तसं आम्ही तर रेसिपीज म्हणजे टाकतच असतो, जसा टाइम भेटेन तसं.
पण काय माहिती का, तिकडं आपले रेसिपीज वेगळे असतात आणि इकडं वेगळे असतात. इकडं जे आम्ही घरात बनवतो ना तेच आम्ही डेली रुटीन मध्ये घेतो आणि तिकडं जे असतात ते आपल्याला आम्हाला स्पेशल म्हणजे ते पण घरातच बनवलं जातं ऑफकोर्स, म्हणजे बनवल्यानंतर घरातच खाल्लं जातं, पण तिथं प्लॅनिंगने बनवलं जातं. आणि इथे जसं सडनली आमचा मूड झाला हे बनवायचं ते बनवायचं तर आम्ही बनवत असतो. तर काय होईल, बरेचसे आपले जी पण ऑडियन्स आहे ते दोन्हीकडचे व्हिडिओ बघतात. ज्या पण आपल्या ताई आहेत बऱ्याचशा, त्यांनी आपल्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ ते तितक्याच आवडीने बघतात.
हा,
आणि जर आपण ह्या रेसिपीज तिकडं जर टाकल्या तर मग मला असं वाटतं की तुम्ही पाहायला ते डबल डबल बोर होताल. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला सजेशन द्या,
तर कुठेतरी आमच्या मनामध्ये हा पण प्रश्न आलाच होता, जसं तुम्हाला वाटतंय तसं, की सेपरेट आपण रेसिपी म्हणजे टाकत जाऊ, कारण बऱ्याच जणी बऱ्याच कमेंट आल्या अशा की ताई तुमच्या रेसिपी खूप सोप्या असतात आणि करून पाहिल्याच्या नंतर पण म्हणजे परफेक्ट होतात, त्या चुकत नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच सांगा, आहे का नाही?
कारण आम्ही सपोज आज व्हिडिओ सोडला तर त्या व्हिडिओमध्ये कुठली रेसिपी आहे तर लगेच बनवणं कधी कधी शक्य होत नाही. शक्य झालं तर घरात एक सामान असतं एक नसतं, तर मग उद्या परवा जसं पॉसिबल होईल तसं ताई ते ट्राय करतात आणि मग तो मागचा व्हिडिओ त्यांना शोधत बसावा लागतो, हा प्रॉब्लेम होतोय त्यांना. तर मग तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, तर याच्यावर तुमचं काय मत आहे, काय केलं पाहिजे की सेपरेट रेसिपी त्यातली कट करून अशी टाकतात तसं टाकलं पाहिजे की काय, तर ते नक्की सांगा, जेणेकरून म्हणजे तुम्हाला शोधावं नाही लागली पाहिजे. एखादी रेसिपी तुम्हाला आमची आवडली आणि ती बनवायची तुमची इच्छा झाली तर ती तुम्हाला जेव्हा आपण बनवायची त्यावेळेस पटकन अशी सापडली पाहिजे. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे ते नक्की सांगा, आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
तर आणि अजून एक तुमच्याशी बोलायचंय की म्हणजे एक दोन दिवस झाले की एखादी कमेंट येते की भारतीताई तू आराम करत जा, आणि आता फौजी सुट्टी होते कालच गेले, आणि त्याच्यावर पण येते की स्वाती तू फौजीला टाइम देत जा. तर मेन सांगायचं हे की आमच्या दोघींना पण म्हणजे जेवढा आराम करायचा तेवढा तर करतोच आम्ही, असं नाही करत नाही, पण
असं नाही कारण हे लय ओरडतात, थोडासा रेस्ट आणि जर जास्त जर आराम केला ना तर मग लेझी होऊन जाऊ. आपल्यामध्ये जी पण म्हणजे हे आहे थोडासा चंचलनेसपणा आहे, आराम जर करायला लागला ना मला तर एखाद्या वेळेस झोपणं असं दिवसभर मग झोपूच वाटतं, उठूच वाटत नाही.
हो
आणि मग ते म्हणतात ना आळस हा माणसाचा शत्रू आहे. तर दुपारचं आम्ही आता एवढ्यात आहे ना गेले जसे म्हणजे ते माझे रिपोर्ट आले आर्यनचे वगैरे, तर हे ओरडले तर आम्हाला, तर त्यापासून आम्ही 1 ते 1.5 घंटा आराम करत असतो दुपारच्या वेळी आम्ही घेतो.
तेच तर, आणि तेवढा खूप आहे, तेवढा खूप आहे.
हा खूप आहे तेवढा, जेवल्याच्या नंतर 1-1.5 घंटा आराम करून मग आम्ही आमचं काय असेल ते रुटीन करतो.
हा, आणि जास्त पण आराम केला ना मग अजून माणसाला दुखणं येतं, असं वाटतं लय दुखत काय आपलं काय माहिती, म्हणजे आपण स्वतःहून म्हणजे हे वाटतं असं लय.
आणि आता वातावरण पण सध्या असं आहे ना की फक्त झोपू वाटतं, फक्त असं वाटतं ब्लँकेट घेऊन झोपा, घरातलं काम आवरलं की. पण मग आता तुमच्यापर्यंत व्हिडिओ रोज टाकायचा म्हणल्याच्या नंतर थोडंसं तर हातपाय हलावाच लागतील.
तरच तुमच्यापर्यंत डेली व्हिडिओ येतील.
हो, आणि व्हिडिओचं पण नाही, इथून मागं पण जेव्हा आम्ही व्हिडिओ नव्हतं बनवत, आमचं चॅनल नव्हतं, तरी पण आम्ही म्हणजे आम्हाला सवय लागलेली आहे की काही ना काही करायची, क्रिएटिव्हिटी म्हणा, काही रेसिपी म्हणा, असं जरी व्हिडिओ नव्हते ना तरी पण आम्ही करतच होतो पहिले पण, आम्ही दोघी सोबत होतो तेव्हा पण. पण काय होतं माहिती का, आराम केला ना की जास्त माणसाला असं वाटतं की आज आराम केला की जास्त दुखणं माणूस घेतं.
आता सगळे नर्वस आहेत घरात, शांत शांत आहेत. तर हे म्हणले चला आज आम्ही काही जास्त म्हणजे हे पण नाही, म्हणजे असं काही करू पण वाटा नाही. हे म्हणले चला थोडंसं काम आहे मार्केटमधनं, मुलांचे पण हेअरकट वगैरे करायचे, तर तुम्हाला तिथं नेऊन आणतो ना, आमचं पण थोडंसं आम्हाला घ्यायचं आहे थोडंसं मटेरियल ब्लाऊज स्टिचिंगचं, ते पण म्हटलं घेऊन यावं. आता गणपतीची तयारी सुरू होईल, गणपती बाप्पाची एका मला वाटतं 8 दिवसाने आम्ही सुरूच करणार आहेत गौरी गणपतीची तयारी आपली सुरू होईल मस्त जोरदार.
हो तेच तर.
बऱ्याच ताई गौरी गणपतीचे तुमच्या बॉडी कशा आहेत, मुखवटे कशा आहेत ते दाखवा म्हणते. तर आता 4-5 आता आमचं बघितलं असेल तुम्ही स्टोर रूम मधले सगळं सामान काढलंय, तर 2-3 दिवसाच्या व्हिडिओच्या आतमध्ये ना तुम्हाला आम्ही दाखवू की आम्ही कशा पद्धतीच्या बॉडीज घेतलेल्या आहेत, कसे मुखवटे घेतलेले आहेत.
हो हो, एका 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 व्हिडिओमध्ये आम्ही सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे गणपतीच्या अगोदर, कारण आतापासूनच म्हणजे कमेंट्स यायला सुरू केला.
कारण आम्ही दरवर्षी आमचं चेंज असतं काहीतरी डेकोरेशन आम्ही दरवर्षी चेंज करत असतो. म्हणजे ते गौरी गणपतीची कशी स्टोरी आहे, ते आमच्याकडे कशा आल्या काय ते सगळं एक उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगन.
हो, कारण की लग्नाच्या अगोदर, ताईच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे गौरी बसवत नव्हते दाजी, म्हणजे आमच्या अक्कां त्या बसवत नव्हत्या, गावात पण नाही, फक्त एकमेव आपलंच घर आहे.
आमच्या गावात कोणी बसवत नाही मी पण सांगते. हा हे बघ ना, मला सरप्राईज घेऊन आलाय आणि मला म्हणतो तुला गिफ्ट आहे, मग आता हे मीच खाणार आहे,
तर चला आता आवर. हा
त्याला असे तुकडे तुकडे करून खायचे.
पण मी सगळं खाणार आहे, तुला नाही देणार.
माझ्याकडे अजून आहे.
तू स्टोर रूम मध्ये जाऊन त्याला जागा माहित झाली तर घेऊन आला, एवढी मोठी विफी आहे ना.
हा.
हा
चल आता पटकन पटकन फास्ट आवर, आंघोळ करू पटकन, डॅडी खवळतीन म्हणते ना, अजून आवरलं नाही आपलं.
डॅडा येते, चल
चल चल चल.
उठ जा, जा त्याला आंघोळ घाल पटकन. काय ग
चॉकलेट चॉकलेट सगळ्यांना वाटू राहिली चॉकलेट मागाच्या.
अगं मग सगळ्यांनी खा, तू एक खाल्ली ना,
ध्रुवानी सापडून आणले.
मी नाही खाल्ली.
<laughs>
कोण राहिला? आर्यन राहिला, चल तू राहिली धर.
मला पण का
संपलं, बघू नका आता कुणी, पटकन खा, हे दमानी खा रे, हे पटकन खाते ना दुसऱ्याच्या मागते ते दोघं. तर आर्यो
आला होते आणि सगळ्यांनी निघायचं ना बाहेर होतो.
नवरदेव ना.
हा, आणि नवरी बी नवरी जाईन हो, मग जाते मी, जाते मग आपल्या घरी. आई बाबा मी लावायला
<laughs> आमच्या अक्का म्हणत्यात लग्नात नवरदेव म्हणते, नवरदेव कुठे आहे? पण नवरदेव बाहेर नाही निघायचा है ना आर्यू?
हाय तर का मग ते हाय.
तुझ्या
लगीन
लय लांब आहे म्हणतोय लग्न.
लय लांब का जा 9 10 10.
5-6 वर्षांनी करावं लागेल.
पण करायचंच आहे ना.
काय नाही करायचं?
छोटे असंच म्हणते, मोठं होऊन सगळे लग्न करा म्हणते.
त्याला विचार, मला नका विचारू.
तुला करायचं ना?
आता सगळे असंच म्हणते.
हिला भाकरी, हिला भाकरी.
मोठे होऊन सगळे, मोठे होऊन सगळे म्हणते.
तुझं तर नाही करायचं, तुझं तर लग्नच नाही करायचं.
लहान नका करू मला, मला नाही.
ध्रुव, तुझं करायचं का लग्न?
ना.
कमून रे? अरे एक तर सुना ना आम्हाला काम करू लागायला. सगळे सगळे नाही म्हणता, आम्ही मरायचं काम करू करू रे.
बोला ना.
कवर काम करायचं आम्ही होय रे?
नका करू म्हणतोय मग.
होय ध्रुव, धर ना, लग्न करशील का मग? हा, किती करशील?
लई.
लय किती?
4-5 करशील का?
चॉकलेट साठी पोरग शी ग, नको घेऊ, घाण घाण घेऊ नका.
भाऊजी, आणू नको, ये, ये.
तर आज मार्केटमध्ये गेलो, संडे होता आज, तर मुलांच्या कटिंग वगैरे करून आणल्या. बरंचसं छोटं मोठं सामान आणायचं होतं ते पण आणलंय आणि थोडंसं बाहेर पण जाऊन आणलं आलो, जेणेकरून मग स्वातीचा पण मूड फ्रेश होईल म्हणून.
काय रे?
काय नाही.
काय नाही, चला ध्रुव बाय.
ध्रुवणे आज घड्याळ ते ना, बापरे, नीट कर, नीट कर.
शॉपिंग करून आला डॅडा बरोबर जाऊन ध्रुव. बघा काय घेऊन आला, दाखव रे.
हा, वॉच घेतलंय.
दाखव वॉच.
काय आणलं तुला डॅडाने?
अजून काय?
टाकले.
वॉच घेऊन आला ना?
आणि ते खेळायचं वॉच.
हा, अजून काय काय तो बॉल आणला, काय घेऊन आला अजून?
क्ले क्ले.
क्ले पण आणलं का?
आता काय झोपूस तर काळजीच नाही, याच्यामध्येच रमण पोरग.
शूज काढून येते, शूज घरात नाही घालून यायचे असे बाळा.
नाही, राहून दे.
सांगा हो याला.
हे काढून रे.
पॅकेट खाल्ले, चिप्स, कुरकुरे, काय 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 काय, आणि पॅकेटचा आवाज आला का नुसतं पळतच सुटत येत लगेच, है ना?
अरे बापरे, पोरं कुठं कुठं राहते ना तर प्लॅस्टिकच्या पिशवीत आवाज करायचा, गडबड गडबड गडबड. ते पळून बाहेर, त्यांना वाटतं चॉकलेट आहे का बिस्किट आहे का काय.
हा, लगेच पळत येत नाही.
हा.
आपण थोडा जरी आवाज आला लपून जरी आम्ही कधी ठेवत असलो ना चॉकलेट कॅडबरी, का आवाज आला की ते पळतच येते.
काढू चल, मला पहिले सामान ठेवू दे, थांब जरा.
आईला हे बघ, हे काढून टाकायचं.
आईला द्यायचं. हा, आणि मग काय म्हणायचं देताना ते?
हे बघ.
ते मला आहे का?
हा.
हम्म.
हा, एक हे ते नाही बनवतो.
बर बर.
अजून म्हणून दाखवू.
हा, बनव ना बाळा, बनव ना. Thank you.
अजून एक मग.
तर हे पहा, ध्रुवा आल्याबरोबर लगेचच इकडं क्ले सोबत खेळायला लागलाय बाहेरच, कारण घरामध्ये फरची एवढी खराब करतो आणि ते क्लेनी लई फरची खराब होती. त्याला म्हणलं इकडं बाहेर खेळ. तर ऑलरेडी पहिलेच एवढा क्ले होता, सगळे डब्बे होते क्लेचे, तरी पण अजून लागतेच. आता आता परत आंघोळ करावं लागन, कटिंग वगैरे करून आला ना.
हा.
हा, तर अरे वा, हार्ट शेप बनवला.
हे बघ हा शेप. हा.
छान आहे.
तर चला आता इथून पुढे संध्याकाळचं रुटीन आमचं सुरू होईल. म्हणजे आता स्वयंपाक वगैरे परत परत त्यात त्यात मुलांचा अभ्यास पण अजून मेन म्हणजे आर्यन आणि रुद्र अभ्यास करतात, त्यांचं काही एवढं हे नाही, पण ध्रुव जास्त अभ्यासाला त्रास देतोय आता. आणि ताई लागली स्वयंपाकाला, आता दोघी दोघी पटकन स्वयंपाक करून घेतो, नंतर मग मुलांचा अभ्यास, भांडे वगैरे सगळं संध्याकाळचं रुटीन. तर चला हा होता आमचा एक आजचा दिवस असाच निघून गेला. मेन म्हणजे कळलं नाही, म्हणजे काय याच्यामध्ये बाहेर गेलो, परत सकाळपासून गेला निघून. तर चला हा होता आमचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.